नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बऱ्याच जणांनी मला अशी रिक्वेस्ट केली की तालासंदर्भात एखादा व्हिडिओ तयार करा आणि म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला तालाविषयी अतिशय प्राथमिक अशी माहिती अतिशय सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण तत्पूर्वी काही जणांनी मला असं सांगितलं की तुमची ओळखसुद्धा करून द्या. माझं नाव सौ स्वरदा मंदार गोखले. मी अंबरनाथ येथे राहते. माझे संगीतातले गुरु हे माझे वडील पंडित श्री किरण भास्कर फाटक. संगीत तज्ज्ञ आहेत, लेखक आहेत. आजपर्यंत त्यांनी 35 पुस्तकं लिहिली आहेत संगीतावर आधारित. कवी आहेत, चित्रकार आहेत, असं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांचे गुरु म्हणजे माझे आजोबा श्री भास्करराव गोविंद फाटक. ठाण्यामध्ये यांचे भारतीय संगीत विद्यालय हे फार मोठे विद्यालय असून असंख्य विद्यार्थ्यांना त्यांनी तयार केले. माझी आत्या आजी श्रीमती इंदिराबाई केळकर यांचं वांद्र्याला शारदा संगीत विद्यालय ही संस्था अतिशय प्रसिद्ध आहे. आणि मी स्वरदा मंदार गोखले शाळेमध्ये संगीत शिक्षिका आहे, स्वतःचे गाण्याचे कार्यक्रम करते आणि यूट्यूब चॅनलमुळे मला तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मिळते. तर आता आपण वळूया तालाकडे. आपल्या जीवनामध्ये तालाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जीवन बेताल झालं तर खूप त्रास आणि अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. आपल्या चालण्यामध्ये वेग आहे, आपल्या बोलण्यामध्ये वेग आहे, आपल्या बघण्यामध्ये वेग आहे, आपल्या हातवारे करण्यामध्ये वेग आहे, आपल्या पंख्यालाही वेग आहे, आपल्या जीवनालाही वेग आहे. आणि म्हणून आपण असं नेहमी म्हणतो की आपले जीवन हे वेगवान असलं पाहिजे. ते थोडंसं मंदावलं, दुःखी झालं की आपल्याला त्याचा त्रास होतो. हा असा हा वेग, हा असा हा ताल, याचा समतोल जीवनामध्ये सुद्धा आपल्याला वारंवार राखावाच लागतो. तर जीवन शांत, सुखी, आनंदी होत राहतं. अगदी त्याचप्रमाणे भारतीय संगीतात, जगभरातल्या सगळ्या संगीतामध्ये तालाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ताल आहे तर समतोल आहे, सौंदर्य आहे, गती आहे. आणि म्हणूनच हा ताल म्हणजे काय हे प्रथम समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आता तालाविषयी अनेकांनी अनेक व्याख्या केलेल्या आहेत. संगीतविषयक अनेक ग्रंथांमध्ये या व्याख्या आपल्याला वाचायला मिळतात.
गायन वादन मोजण्याच्या क्रियेला ताल असं म्हणतात असं भरत मुनींनी म्हटलं आहे. गीत, वाद्य, नृत्य या कलांमध्ये ज्या घटकामुळे शिस्तबद्ध प्रवाहीपणा निर्माण होतो त्या घटकाला ताल असं म्हणतात. मात्रा, विभाग, सम, ताली, खाली हे निश्चित केले जाते. अशा वेगवेगळ्या मात्रांच्या समूह रचनेला ताल असे म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मला असं वाटतं की कुठल्याही गाण्याच्या सुरुवातीपासून ते शेवटापर्यंत एका विशिष्ट शिस्तबद्ध, लयबद्ध असा एक ताल जेव्हा त्या गीताबरोबर वाजत राहतो तेव्हा त्या गीताला एक विशिष्ट तालाची चौकट निर्माण होते आणि मग श्रोत्यांना ते ऐकायला अधिक चांगलं, अधिक सुंदर आणि एक ज्याला आपण म्हणतो एक विशिष्ट वेगामध्ये सुरुवातीपासून शेवटापर्यंत त्यांना ते ऐकण्याचा आनंद मिळतो आणि गायकाला ते गाण्याचा सुद्धा आनंद मिळतो, कारण तो विशिष्ट वेगामध्ये ते गीत सुरुवातीपासून ते शेवटापर्यंत गात असतो किंवा वाद्य वादन करत असतो. लयीची आपलीच एक मजा आहे आणि वेगाची आपलीच एक गंमत आहे आणि म्हणूनच ताल हा आपल्या जीवनात महत्त्वाचं स्थान बजावत असतो. आता ह्याच्यामध्ये कुठले कुठले घटक अत्यंत महत्त्वाचे असतात तर प्रत्येक तालामध्ये मात्रा असतात, बोल असतात, खंड विभाग असतात, सम असते, काल असतो, टाळी असते. आता ह्या प्रत्येकाची व्याख्या आपण इथे अतिशय सोप्या भाषेमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सम म्हणजे काय? तालाच्या पहिल्या मात्रेला सम असे म्हणतात. ही सम अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असते. शास्त्रीय संगीतामध्ये जेव्हा ख्याल गायन करतो, मग तो छोटा ख्याल असो किंवा बडा ख्याल असो, जेव्हा गायक किंवा वादक अत्यंत सौंदर्यपूर्ण रीतीने आणि स्वरांच्या विविध रचना करत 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 बंदिशीच्या माध्यमातून समेवर येतो तेव्हा लोकांच्या मनामध्ये, प्रेक्षकांच्या मनामध्ये जो आनंद निर्माण होतो तो काही औरच असतो. तर आता सम म्हणजे आपण बघितलं की तालाच्या पहिल्या मात्रेला सम असे म्हणतात. मग मात्रा म्हणजे काय? तालाचा सर्व वेळ मोजण्याकरता जे वेळाचे अल्प प्रमाण असतं त्याला मात्रा म्हणतात. हाताच्या टाळीने मात्रा आणि ताल दाखवतात. म्हणजे उदाहरणार्थ जर त्रिताल असेल, धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. आता दोन मात्रांमध्ये जे अंतर आहे तर हा जो वेळ आहे याला मात्रा असं आपण म्हणतो. आता ताल विभाग म्हणजे काय? प्रत्येक तालामध्ये सम, खाली, टाळी असे ठराविक मात्रांचे भाग असतात, त्याला ताल विभाग असं म्हणतात. समेशिवाय ज्या जागी टाळी येते त्या जागेला टाळी असं म्हणतात. पहिल्या मात्रेला टाळी ही असतेच, सम असते ती, पण त्या व्यतिरिक्त जिथे आपण टाळी वाजवतो हातावर ताल दाखवत असताना त्याला टाळी असं म्हणायचं. टाळी न वाजवता टाळी जिथे सोडतात, ज्या मात्रेला टाळी सोडतात त्या मात्रेला काल किंवा खाली असं म्हटलं जातं. आता या ज्या सगळ्या व्याख्या आहेत या माझ्या आजोबांनी लिहिलेल्या संगीत दर्शन या पुस्तकातल्या व्याख्या आहेत. हे पुस्तक माझ्या फार जवळचं आहे, याचं कारण सांगते. 1937 साली जेव्हा भास्करराव गोविंद फाटकांनी भारतीय संगीत विद्यालयाची स्थापना केली त्यावेळी हे प्रथम पुस्तक त्यांनी लिहिलं आणि 8 रागातल्या सगळ्या बंदिशी, सरगम गीतं, लक्षण गीतं, ताना आलाप सगळी त्यांनी स्वतः रचना करून या पुस्तकात लिहिली. पूर्वी या पुस्तकाचं जे मुखपृष्ठ आहे हे निळ्या रंगाचं होतं आणि त्याच्यावर त्यांचा फोटो होता. आता हे असं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळ्या हिंदी मराठी नवीन बंदिशी, पण त्या बंदिशी तुम्हाला वाटतील मात्र पारंपरिक, इतक्या सुंदर बंदिशी आहेत. तर आता आपण पुढे जाऊया. आता लय जी आहे, म्हणजे लय म्हणजे काय, तर तालाच्या गतीस लय असं म्हणतात. आता ही जी लय आहे याचे तीन मुख्यत्वे करून प्रकार सांगितले गेले आहेत. एक ठाय लय म्हणजे संथ लय, सावकाश. मध्यलय म्हणजे मध्यम गतीने वाजणार, आणि द्रुतलय म्हणजे फास्ट. तर अशा तीन लयी मुख्यत्वे करून सांगण्यात आलेल्या आहेत. आता आवर्तन म्हणजे काय? तालाच्या पहिल्या मात्रेपासून शेवटच्या मात्रेपर्यंत जो वेळ लागतो त्याला एक आवर्तन असं म्हणतात. चला तर मग आता प्रत्यक्ष आपण ताल ऐकूया आणि त्याची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करूया. इथे मी दोन तालांचं उदाहरण तुम्हाला देणार आहे. आता ह्याच्यामध्ये टाळी म्हणजे सम जी असते, तालाच्या पहिल्या मात्रेला सम असं म्हणतात, त्याची खूण, त्याचं चिन्ह काय आहे? एक्स, फुली. आणि जिथे आपण टाळी वाजवत नाही, जिथे आपण टाळी सोडून देतो त्याला आपण काल म्हणतो, त्याचं चिन्ह काय आहे? शून्य. आणि इतर मात्रांच्या खाली म्हणजे जिथे जिथे टाळी आहे त्या मात्रांच्या खाली दुसरी टाळी, तिसरी टाळी, अशा पद्धतीने त्या टाळ्या त्या त्या ते ते अंक तिथे लिहिले जातात. आता आपण पहिलं बघूया त्रिताल. त्रितालाच्या मात्रा 16 असतात. भाग 4, प्रत्येक भागात 4 4 मात्रा. आता याची टाळी आहे 1, 5 आणि 13व्या मात्रेवर. तर ताल आपण सरळ लिहिल्यानंतर पहिल्या मात्रेच्या खाली समेची खूण येणार, पाचव्या मात्रेच्या खाली दुसरी टाळी म्हणून 2 आकडा येणार, नवव्या मात्रेच्या खाली काल आहे तिथे टाळी वाजणार नाही आहे म्हणून तिथे 0 म्हणजे कालाचं चिन्ह येणार, आणि जी 13व्या मात्रेवर तिसरी टाळी आहे तर त्या 13व्या मात्रेच्या खाली 3 असा आकडा येणार. तर आता आपण हा ताल सर्वप्रथम ऐकूया. धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन ता ता दिन दिन धा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 1. आता हा ताल असा आवर्तनांमधून आवर्तन एकाच लयीमध्ये वाजत राहणार. आता आपण काय म्हटलं, पहिल्या मात्रेला टाळी, पाचव्या मात्रेला टाळी आणि 13व्या मात्रेला टाळी. बघूया, बघा बोल म्हणूया. धा धिन धिन धा, म्हणजे आपण पहिल्या मात्रेला टाळी वाजवली, सम आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. नवव्या मात्रेवर काय काल आहे, कालाचं चिन्ह काय आहे 0. 9 10 11 12 13 14 15 16 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 1. म्हणजे पहिल्या, पाचव्या, 13व्या मात्रेवर आपण टाळी वाजवली आणि नवव्या मात्रेवर आपण टाळी सोडून दिली. आता आपण बोल म्हणूया. 1 धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. अशा पद्धतीने त्रिताल. मात्रा 16, भाग 4, प्रत्येक भागामध्ये 4 4 मात्रा, टाळी 1 5 13, नवव्या मात्रेवर काल. अशा पद्धतीने आपण त्रिताल बघितला. आता दुसरा ताल आपण बघणार आहोत दादरा. दादरा हा 6 मात्रांचा ताल आहे.
तीन तीन मात्रांचे दोन विभाग आहेत. टाळी पहिल्या मात्रेवर आहे आणि काल चौथ्या मात्रेवर आहे. आता दादरा सर्वप्रथम आपण ऐकूया. धा धिन्ना धा तिन्ना, धा धिन्ना धा तिन्ना, धा धिन्ना धा तिन्ना. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. काय म्हटलं आपण? तीन तीन मात्रांचे दोन विभाग. पहिल्या मात्रेवर टाळी, पहिल्या मात्रेवर सम, म्हणून लिहिताना काय करायचं? 1 2 3 4 5 6 असे आकडे लिहायचे. मग 1 2 3 नंतर उभी रेष, मग त्यानंतर पहिल्या मात्रेच्या खाली तुम्ही काय लिहिणार? एक्स, फुलीचं चिन्ह, सम, आणि चौथ्या मात्रेवर काल, त्यामुळे तिथे तुम्ही 0 लिहिणार. अशा पद्धतीने आपण हळूहळू ताल पुढचे सुद्धा शिकणार आहोत. पण आजच्यासाठी एवढंच. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही माझ्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि संगीत विषयक असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. आपण सगळे अजून विद्यार्थीच आहोत, शिकतोच आहोत, सगळे आपण छान शिकूया. धन्यवाद.